मित्रांनो नमस्कार, मी उमेश बनकर आपलं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज जो पार्ट आपण पाहणार आहोत तो आहे राज्यघटनेच्या वैशिष्ट्यात अंतर्गत विविध स्रोत. आपण म्हणतो की आपली जी राज्यघटना आहे ही वेगवेगळ्या देशांकडून आपण काही ना काहीतरी मुद्दे घेतलो, एखाद्याकडून हा, एखाद्याकडून तो, अशा पद्धतीचा. आणि जेव्हा असा आपण विचार करतो तेव्हा आपल्याला आढळते ती ही गोष्ट की जवळपास आपण जगातील 60 पेक्षा अधिक, 60 पेक्षा सुद्धा अधिक देशांकडून काही ना काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी आपण स्वीकारलो आणि म्हणून आपण वेगळे वेगळे स्रोत आपण स्वीकारलो असं आपण म्हणतो. त्यामध्ये बघा, जेव्हा आपण थोडा वरून वरून एक थोडासा आढावा घेण्याचा प्रयत्न करतो तर त्यामध्ये एक संरचनात्मक पार्ट पाहायला मिळतो आपल्याला, एक तात्विक म्हणजे तत्वज्ञानात्मक भाग पाहायला मिळतात आणि राजकीय भाग सुद्धा पाहायला मिळतात. तर जेव्हा आपण संरचनात्मक भाग पाहायला जातो, ज्याला स्ट्रक्चरल पार्ट म्हणतो, जो राज्यघटनेमध्ये कुठं ना कुठेतरी दिलेला आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी कुठं दिलेल्या आहेत कुठं नाही याचा आपण विस्तृत अभ्यास समोर जाऊन करूयात. मात्र जर आपण संरचनात्मक भाग, स्ट्रक्चरल भागाचा विचार केलो तर हा स्ट्रक्चरल भाग जो आपण घेतलो तो घेतलो 1935च्या कायद्यामधून, बरोबर? 1935चाच कायदा आधी आपल्याकडे होता, त्याच्यामधून आपण संरचनात्मक भाग घेतलो. आणि तात्विक भाग ज्याला आपण फिलॉसॉफिकल पार्ट म्हणतो, तत्वज्ञानात्मक भाग जो राज्यघटनेमध्ये कुठं कुठं तर काही काही भाग दिलेला आहे, तर हा भाग कुठून घेतलो आपण बघा. म्हणजे हा तत्वज्ञानात्मक भाग आपल्या राज्यघटनेमध्ये नेमका झळकतो कुठं, कुठं कुठं दिलेला आहे भाग. तर जेव्हा आपण प्रास्ताविकेचा अभ्यास करतो तेव्हा तिथं आपल्याला तत्वज्ञान असल्याचं दिसून येतं, तात्विक भाग. जेव्हा आपण मूलभूत हक्कांचा विचार करतो तिथं सुद्धा आपल्याला तत्वज्ञानात्मक भाग पाहायला मिळतो. आणि विशेषतः जेव्हा आपण मार्गदर्शक तत्वांचा अभ्यास करतो तिथं सुद्धा आपल्याला तात्विक भाग, तत्वज्ञानात्मक भाग पाहायला मिळतो. अशा या तीन ठिकाणी आपल्याला तत्वज्ञानात्मक भाग पाहायला मिळतो. आणि तिसरा जो मुद्दा आहे की राजकीय भाग. आता राजकीय बाबीत आपल्या राज्यघटनेमध्ये दिलेले आहेत ना, म्हणजे जसं आपण मंत्रिमंडळ म्हणतो, पंतप्रधान म्हणतो, त्याचं मंत्रिमंडळ असेल, राष्ट्रपती असेल, म्हणजे आपल्या देशाचं राजकारण कोणत्या पद्धतीने चालेल किंवा राजकारणाशी संबंधित ज्या ज्या छोट्या मोठ्या घडामोडी आहेत तो झाला राजकीय भाग. आणि हा राजकीय भाग कुठून घेतलो आपण, तर ब्रिटनकडून घेतलो. अरे साहजिकच ज्यांचं आपल्यावर अधिपत्य होतं, 150 वर्ष आपण म्हणतो की इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं, मग त्याच्याकडूनच घेणार, कुठून घेणार? आणि म्हणून हा जो राजकीय भाग आहे, हा राजकारणाविषयीचा जो भाग आहे, हा सगळा भाग आपण कोणत्या देशाकडून घेतलो तर ब्रिटनकडून. तर अशा पद्धतीने छोटे छोटे हे दोन तीन बाबी आपण वरून वरून जेव्हा पाहतो तेव्हा आपल्याला असं आढळतं. मात्र आता जर पर्टिक्युलर आपण काही गोष्टींचा विचार केलो की विशिष्ट गोष्टी कोणाकडून घेतलो तेव्हा आपल्याला पुन्हा काही वेगळं आढळतं. तर चला पाहूयात की आपण पुन्हा आता कोणाकडून काय घेतलो.
तर मित्रांनो बघा, जेव्हा आपण पहिला विचार करतो तो पहिला विचार करतो 1935च्या कायद्याचा. कारण जवळपास आपण असं म्हणतो की भारताची राज्यघटना कधी लागू झाली? 1950ला लागू झाली. त्याआधी स्वतःची आपली राज्यघटना होती का? नव्हती. परंतु देश तर चालत होता. मग हा देश, संपूर्ण देश कोणत्या कायद्याच्या आधारे चालत होता? तर त्यावेळी 1935ला ब्रिटिशांच्या कार्यकाळामध्ये तयार करण्यात आलेला एक कायदा होता, ज्याला आपण भारतीय प्रशासनाचा कायदा 1935 म्हणतो. आणि या 1935च्याच कायद्याचा प्रभाव एवढा भारतीय राज्यघटनेवर राहिलेला आहे की जवळपास याच्या 75% भाग, या कायद्याचा 75% भाग आपण याच it is आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये घेतलो. ठीक आहे. आता बघा या कोणत्या कोणत्या काही कल्पना होत्या की जिथून आपण घेतलो. तर पहिला आहे की केंद्राकडून राज्यांना निर्देश देण्याची कल्पना. आपल्याकडे केंद्र आहे, आपल्याकडे स्ट्रक्चर पाहायला मिळते की संघराज्य व्यवस्था आपल्याला पाहायला मिळते. एका बाजूला केंद्र आहे, दुसऱ्या बाजूला राज्य आहे आणि नेहमीच केंद्र काय करतो? राज्यांना निर्देश देतो आणि मग ते राज्यांना फॉलो करावं लागतं. तर हे ते तत्व आहे. हे तत्व आपण कोणाकडून घेतलो? 1935च्या कायद्याकडून घेतलो. दुसरं आहे न्यायव्यवस्था, ज्युडिशियल सिस्टीम आहे आपल्याकडे पाहायला मिळते. एक विशिष्ट आपल्याकडे सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्ट आहे, मग लोअर कोर्ट आहे. तर अशा पद्धतीची एक न्यायालयीन व्यवस्था सिस्टमॅटिकली पाहायला मिळते आपल्याला. हे सुद्धा तत्व आपण 1935च्या कायद्यामधून घेतलं. त्यानंतर आपल्याकडे लोकसेवा आयोग आहे, एक संघीय लोकसेवा आयोग आहे आपल्याकडे, म्हणतो आपण upsc, MPSC. तर संघीय लोकसेवा आयोग, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, अशा पद्धतीचे प्रत्येक बऱ्याच राज्यांचे स्वतःचे असे लोकसेवा आयोग आहेत. तर ही जी लोकसेवा आयोगाची तरतूद आहे, ही सुद्धा तरतूद आपण 1935च्या कायद्यामधून घेतलो. मग आहेत आणीबाणी विषयक तरतुदी. आणीबाणी म्हणजे देशावर जर एकाएकी एखादी परिस्थिती उद्भवली तर अशा विशिष्ट परिस्थितीला टॅकल करण्यासाठी काही तरतुदी राष्ट्रपतीच्या अंगी निहित करण्यात आलेल्या आहेत किंवा कुठलीही परिस्थिती आली तर, म्हणजे आणीबाणी विषयक तरतुदींचा जो आपण अभ्यास करतो राज्यघटनेमध्ये तो भाग 18 मध्ये करतो. भाग 18व्या भागामध्ये आणीबाणी विषयक तरतुदी तुम्हाला पाहायला मिळतात. आता हे विशिष्ट काय आहेत काय नाही हे त्या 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 चॅप्टरमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. मात्र आणीबाणी विषयक तरतुदी आपण कुठून घेतलो? 1935च्या कायद्यातून घेतलो. आता राज्यपालाचे पद आहे आपल्याकडे आहे. राज्यपालाचे पद जेव्हा आपण भारतीय राज्यघटनेचा विचार करतो तेव्हा 153व्या कलमात तुम्हाला राज्याचे राज्यपाल पाहायला मिळतात 153व्या कलमात. तर ही सुद्धा तरतूद आधी काय होतं, एक बघा या भारत स्वातंत्र्य होण्याच्या आधी एक गव्हर्नर जनरल होता, गव्हर्नर जनरल आहे.
गव्हर्नर जनरल कुठे होता? केंद्रामध्ये होता. आणि प्रत्येक राज्याचे काय होते? गव्हर्नर होते. म्हणजे हे गव्हर्नर कोणाच्या अंडर काम करत होते? गव्हर्नर जनरलच्या अंडर काम करत होते. आणि एक तीच सिस्टीम आपल्याला पाहायला मिळतं स्वातंत्र्यानंतर सुद्धा. आणि हा जो गव्हर्नर आहे हाच आजचा राज्यपाल आहे. आणि अशा पद्धतीचे पद राज्यपाल पद कुठून घेतलं म्हटलं आपण? 1935च्या कायद्यामधून. मग आहे संघराज्य योजना. आता याच्यासाठी तुम्हाला एक संघराज्य म्हणजे काय हे माहिती असणे आवश्यक आहे. तर याआधी आपण सुरुवातीच्या काळामध्ये बेसिक कन्सेप्ट वर काही 2-3 लेक्चर घेतलेले आहे. जर तुम्ही पाहिलं, अजूनही पाहिलं नसेल तर आधी प्लेलिस्टमध्ये जा आणि तिथून थोडं काही कन्सेप्ट क्लिअर करण्याचा प्रयत्न करा. अगदी साध्या भाषेमध्ये त्या कन्सेप्ट क्लिअर करून दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर जेव्हा संघराज्य म्हणतो ना, तर ही संघराज्य योजना सुद्धा आपण 1935च्या कायद्यामधून स्वीकारलो. आणि प्रशासकीय तपशील म्हणतो ना आपण, प्रशासनाचं काम असं चालायला पाहिजे, तसं चालायला पाहिजे, प्रशासनानं असं काम करायला पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. तर ह्या एक्झॅक्टली या संबंधीच्या सगळ्या तरतुदी 1935च्या कायद्यामधून आपण घेतलं. आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या बाबी आपण 1935च्या कायद्यामधून घेतलो. तर या मोजक्या बाबी झाल्या ज्या परीक्षेच्या दृष्टीनं सर्वात महत्वाच्या आहेत. आणि आता याच्यानंतर आपण पाहूयात की ज्या कायद्याचा म्हणजे 1935च्या नंतर ज्या देशाच्या राज्यघटनेचा आपल्यावर सर्वात जास्त प्रभाव होता तो देश म्हणजे ब्रिटन. आता ब्रिटनकडून आपण काय काय घेतलं याचा सुद्धा आपण अगदी थोडक्यात आढावा घेऊया. तर बघा, जेव्हा आपण ब्रिटनचा विचार करतो, इंग्लंडचा विचार करतो, तेव्हा साहजिकच त्याचा प्रभाव सर्वात जास्त आपल्यावर राहिलेला आहे, कारण त्याच लोकांनी आपल्यावर सर्वात जास्त राज्य केलेलं आहे. आणि म्हणून ब्रिटनकडून जी गोष्ट पहिली गोष्ट आपण स्वीकारलो ती आहे संसदीय शासन व्यवस्था. आता ही संसदीय शासन व्यवस्था काय आहे काय नाही हे सुद्धा गोष्ट मी मागच्या व्हिडिओमध्ये एक बेसिक कन्सेप्टमध्ये क्लिअर करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र तरी थोडक्यात आपण जर सांगायचं झालं तर संसदीय शासन व्यवस्थेमध्ये म्हणजे अशा पद्धतीची ही व्यवस्था असते की ज्यामध्ये कार्यकारी मंडळ कायदे मंडळाला जबाबदार असतो. आणि पुन्हा ही अशी व्यवस्था असते की ज्यामध्ये राष्ट्राचा प्रमुख, ज्याला आपण राष्ट्रपती म्हणतो, हा राष्ट्रपती नामधारी प्रमुख असतो आणि पंतप्रधान हा वास्तविक प्रमुख असतो. म्हणजे वास्तविक सत्ता पंतप्रधानाच्या हाती निहित असते. अशा पद्धतीची व्यवस्था जिथं पाहायला मिळते, शासन व्यवस्था जिथं पाहायला मिळते, त्यालाच आपण काय म्हणतो? संसदीय शासन व्यवस्था म्हणतो. आणि अशा पद्धतीची व्यवस्था आपल्याला ब्रिटनमध्ये पाहायला मिळतं आहे ना. ब्रिटनमध्ये एक राजा आहे, आधी राणी, आतापर्यंत राणी होती, आता राणी मरण पावली आणि तिचा मुलगा चार्ल्स तिसरा आला. म्हणजे नामधारी म्हणजे राजा आणि राणी तिथं नामधारी प्रमुख आहेत आणि पंतप्रधान हा वास्तविक प्रमुख आहे. आणि ही स्ट्रक्चर आपण आपल्या देशामध्ये स्वीकारलो, ही गोष्ट आपण घेतो. त्यानंतर बघा कॅबिनेट व्यवस्था. कॅबिनेट या शब्दाकडे बघा.
हा शब्द ना 1978 पर्यंत भारताच्या राज्यघटनेत कोणत्याही कलमेमध्ये नव्हता, अशा पद्धतीचा शब्द. तर 44वी घटना दुरुस्ती बघा थोडं, 44वी घटना दुरुस्ती 1978 ला हा शब्द इन्व्हॉल्व झाला भारताच्या राज्यघटनेमध्ये. जेव्हा ही घटना दुरुस्ती करण्यात आली तेव्हा हा शब्द जोडण्यात आला आणि त्याच्यानुसार एक दुरुस्ती अशी करण्यात आली घटना दुरुस्तीमध्ये, 44व्या घटना दुरुस्तीनुसार, की बाबा जरी राष्ट्रपती आणीबाणी घोषित करतात आणि आणीबाणी घोषित करण्याचा आदेश कोण देतो? पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ देतो. मात्र फक्त पंतप्रधानानं एक आदेश दिला म्हणजे होणार नाही की आणीबाणी घोषित करा, तर हा आदेश जे कॅबिनेट मंडळ आहे, कॅबिनेट मंत्रिमंडळ म्हणतो ना आपण, कॅबिनेट मंत्री आहेत, तर या मंत्र्यांच्या लिखित सहीशिवाय राष्ट्रपतीला किंवा मंत्र्यांच्या लिखित शिफारशीशिवाय राष्ट्रपतीला आपण आदेश देऊ शकत नाही. म्हणजे अशा पद्धतीचा कॅबिनेट हा एक शब्द 44व्या घटना दुरुस्तीनुसार राज्यघटनेमध्ये जोडण्यात आला, तिथपर्यंत नव्हतं. ज्यालाच आपण कॅबिनेट व्यवस्था म्हणतो, हा सुद्धा तत्व आपण ब्रिटनकडून घेतलो. त्यानंतर द्विगृही संसद आहे. साहजिकच आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये एक लोकसभा आहे, एक राज्यसभा आहे, संसदेचे दोन सभागृह आहेत. परंतु ह्या दोघांची स्ट्रक्चर कोणाच्या आधारे आहे? ब्रिटनमध्ये दोन सभागृह आहेत, इंग्लंडमध्ये एक कोणता? हाऊस ऑफ कॉमन्स, जे लोकांचे प्रतिनिधिक सभागृह समजले जाते, लोकांचे सभागृह समजले जाते, आणि एक आहे हाऊस ऑफ लॉर्ड्स, जे त्यावेळी खूप श्रीमंतांचे प्रतिनिधी, श्रीमंतांचे सभागृह समजले जायचं, खूप श्रीमंत लोक तिथं निवडून यायचे. तर आपण यांच्या थोड्या स्ट्रक्चरच्या आधारे आपण भारतामध्ये सुद्धा द्विगृही संसद तयार करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे तो आहे फर्स्ट पास्ट पोस्ट सिस्टम. तुम्हाला जेव्हा राज्यघटना आपण शिकतो ना तेव्हा दोन गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात. एक आहे the first past post system आणि दुसरा आहे सिंगल वोट ट्रान्सपरंट सिस्टीम. आता सिंगल वोट ट्रान्सपरंट सिस्टीम जो हा मुद्दा आहे तो राष्ट्रपती वगैरे वगैरे जेव्हा शिकतो आपण तेव्हा तो समोर शिकावा लागतो. मात्र तात्काळ जर थोड्यात एकदम साध्या भाषेमध्ये स्पष्ट करून सांगायचं झालं तर फर्स्ट पास्ट पोस्ट सिस्टीम म्हणजेच काय, तर सामान्यतः जसं विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, जर चार लोक असतील उभे आणि ह्या चार पैकी सर्वात जास्त मते ज्याला पडले तो डायरेक्ट निवडून आला. त्याच्यासाठी काही विशिष्ट अट आहे का अशी की 50% जास्त असेल तरच विचार होईल बा, अदर नाही? नो. चार जे उमेदवार उभे आहेत त्या चार पैकी कितीही जरी एखाद्याला पडले, म्हणजे सर्वात जास्त पडले, चार पैकी सर्वात जास्त पडले तो विजयी झाला. अशा पद्धतीची एक सिस्टीम पाहायला मिळते, तिलाच आपण the first past post system म्हणतो. ही सुद्धा गोष्ट आपण इंग्लंडकडून स्वीकारलो.
त्यानंतर कायदा करण्याची पद्धत. अरे, कायदा करण्याची पद्धत एक विशिष्ट पद्धत आहे ना आपल्याकडे. कायदा कसा करतो आपण? बघा, एक आपल्याकडे संसद आहे, पार्लमेंट ज्याला म्हणतो. पार्लमेंटचे दोन सभागृह आहेत, एक लोकसभा, एक राज्यसभा. साधारण विधेयक असेल तर आपण कोणत्याही सभागृहात मांडतो. म्हणजे इकडे जर मान्यता मिळाली तर हा विधेयक राज्यसभेकडे जातो. राज्यसभेनं सुद्धा मान्यता दिली तर हाच विधेयक पुढे जातो प्रेसिडेंटच्या स्वाक्षरीसाठी, म्हणजे राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीसाठी जातो. आणि जर का राष्ट्रपतीनं स्वाक्षरी दिली तर मग ते कायद्यात रूपांतर होतं. अशा पद्धतीनं कायदा करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे आणि ही जी पद्धत आहे ही पद्धत आपण कुठून घेतलो? ब्रिटनकडून. त्यानंतर आहे कायद्याचे राज्य, रूल ऑफ लॉ म्हणतो ना आपण. एक डायसी म्हणून एक राजकीय तज्ज्ञ आहेत, त्यांचं सुद्धा एक पाहायला मिळतं आपल्याला एक विचार. डायसी काय म्हणतो की जर तुम्ही कायदा मोडला नसेल तर तुम्हाला शिक्षा होणार नाही. एव्ही डायसी म्हणजेच कायद्याचे राज्य, जर कायदा मोडलं तर तुम्हाला शिक्षा होईल. तो मग श्रीमंत असो गरीब असो, कायद्याच्या वर कोणी नाही, कायदा सर्वांच्या वर. म्हणजे अशा पद्धतीची जी व्यवस्था आपल्याला राज्यघटनेमध्ये पाहायला मिळते ती आपण घेतलो ब्रिटन राज्यघटनेकडून. त्यानंतरचा मुद्दा एकच नागरिकत्व, सिंगल सिटिझनशिप ज्याला म्हणतो आपण. म्हणजे आपल्या देशामध्ये बघा केवळ आणि केवळ केंद्राचं नागरिकत्व बहाल आहे, राज्यांचं आहे का? जसं आपण मी महाराष्ट्राचा आहे, असं काही आहे का की महाराष्ट्राचं एक वेगळं नागरिकत्व, देशाचं वेगळं नागरिकत्व? नाही. मात्र अमेरिकेमध्ये असं पाहायला मिळतं की केंद्राचं नागरिकत्व वेगळं आणि राज्याचं नागरिकत्व वेगळं. म्हणजे अमेरिकेमध्ये जे नागरिक आहेत त्यांच्याकडे दोन नागरिकत्व आहे. मात्र भारतात हे चित्र पाहायला मिळत नाही. आणि म्हणून याच्यासाठी जो आपण मॉडेल स्वीकारलो तो मॉडेल स्वीकारलो आपण इंग्लंडचं. आणि जो शेवटचा मुद्दा आहे संसदीय विशेषाधिकार. बघा कलम आपल्याकडे दोन कलमांचा एक उल्लेख करावा असा वाटतो मला या ठिकाणी, कलम 105 आणि 194. 105 वी जी कलम आहे ती कलम आहे संसद सदस्यांना विशेषाधिकार बहाल करते. ही कलम 14ला अपवाद आहे, ही सुद्धा अपवाद आहे. ही जी कलम आहे विधानसभा सदस्यांना विशेषाधिकार बहाल करते. म्हणजे हे विशेषाधिकार कशासाठी असतात की संसद सदस्यांनी त्यांची बाजू परखडपणे मांडावी, कुठल्याही दबावाविना मांडावी, म्हणून त्यांना विशेषाधिकार देण्यात आलेले आहेत. जेव्हा पुन्हा आपण संसद शिकतो त्या ठिकाणी आपण पुन्हा या सगळ्या गोष्टींना आपण विस्तृतरित्या पाहतो. सध्या तरी आपण ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी कोणाकडून घेतलो? ब्रिटनकडून घेतलो. आणि पाहूयात आपण की अमेरिकन राज्यघटनेकडून आपण काय काय घेतलं त्याच्यावर आता थोडं भाष्य करण्याचा प्रयत्न करूयात.